आमी आमच्या बालपणान पी फॉर पोगो पळयला आसतले किंवा भीम हे सगळे कार्टून्स पळयला आसतले, पण ताईंनी आपल्या बालपणान पी फॉर खऱ्यांनी एक्सपिरियन्स केला पोर्तुगीजांक, पोर्तुगीजांचे अत्याचार कशे आसताले हे सगळ्यांनी तेंच्यांनी अनुभवला, तेंचे थोडे अत्याचार सहन केल्ले आसा, हे सगळे विविध एक्सपिरियन्स तेंच्या कडेन आसा. तेज्या भायर तेंच्यांनी कितलीशींच पुस्तकां बरयल्या, णव पुस्तकां तेंच्यांनी प्रकाशीत केल्ली आसा. ताईंनी खुबशीं भजनां, किर्तनां हे सगळे म्हटलेले आसा, गायल्ले आसात, अशे विविध लेख बरयल्ले आसा. आजुनूय ते लेख बरयतात. आजून तेंचें एक आतां पुस्तक परत एक पुस्तक प्रकाशीत जावपा आसा, तेजी तयारी चालू आसा. अशे विविध क्षेत्रांनी आसलेली ताई, विविध अनुभव असलेली ताई आमच्या बरोबर आसा. नमस्कार ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, आम्हाला ना तुमच्या अगोदर एक तुमचं बालपण कसं होतं ते आम्हाला ऐकायचं आहे.
अच्छा, माझा नमस्कार करते.
नमस्कार.
माझा जन्म सत्तेचाळीस सालातला, म्हणजे आपल्या भारताला ज्यावेळी स्वातंत्र्य मिळालं ते ऑगस्टमध्ये आणि माझा जन्म जुलैमध्ये झाला. म्हणजे माझ्या वडिलांनासुद्धा त्याचा खूप अभिमान होता की आपली मुलगी स्वातंत्र्याच्या काळात जन्माला आली. हे एक झालं. दुसरं म्हणजे माझं बालपण एकदम निरागस होतं. निरागस म्हणजे अशा याने की आता जशी मुलांना खूप हे असतं, टी व्हीमुळे म्हणा किंवा मोबाईलमुळे म्हणा, बाकीच्या मित्रमंडळीमुळे म्हणा, की वेगळेवेगळे स्पर्धा म्हणा किंवा एकमेकाशी भांडायचं हे करायचं, तसं आमच्या वेळी काय नव्हतं. आणि आमच्या घरात आमचं एकत्र कुटुंब होतं आणि मी लहान अशी मी एकटीच होते घरात. आणि आमच्या शेजारी जे भावे राहत होते त्यांच्या दोघी तिघी मुली, मी, असे आम्ही खेळायचो. आणि आमचं खेळणं सुद्धा साधंच, सागरगोट्यांनी खेळणं किंवा लपाछपी असेच साधे खेळ, भांडणं नाही, काय नाही, काय नाही. आणि माझे सगळ्याकडे लाड व्हायचे, आमच्या घरात तर व्हायचेच, शेजारी पण लाड व्हायचे. त्यामुळे एकदम निरागस होतं बालपण.
म्हणजे तुम्ही एकदम छोटे होतात घरात की
हो, मी छोटी, आमच्या घरात मीच छोटी होते सगळ्यात, कारण माझ्या मोठ्या काकांना मूल झालं नव्हतं अजून. त्याच्यानंतर मग दोन तीन वर्षांनी त्यांना मुलगी झाली.
तुमचा शाळेचा प्रवास कसा काय?
शाळेचा प्रवास सुरुवातीला मी माझ्या काका, धाकटा काका जो केशव म्हणून होता त्याच्याबरोबर मी शाळेत जाऊन बसायचे आधी. आणि मला गोडी लागली. आमच्याच शेजारचे भावे गुरुजी तिथे शिकवायला असायचे. तिथे आम्हाला बाराखड्या, पाढे आणि एरवी गोष्टी सांगायचे. त्याच्यानंतर आम्हाला काही घरातल्या ह्या विचारायचे, ते म्हणजे साधे, फार हे नाही. आणि पाटीवर पाटी आणि एक अंकल्पी, याच्या बाहेर आणि पुस्तकं वगैरे काही असत नव्हती आतासारखी. ते स्वच्छ दप्तरामध्ये एक पाटी पेन्सिल आणि एक अंकल्पी.
आणि तुमचा शाळेत जाताना शाळा किती दूर होती तुमची घरापासून?
घरापासून आमची शाळा एक अर्धा किलोमीटर, म्हणजे मध्ये पूर्ण शेती होती आणि शेतीच्या माथ्यावर शाळा होती.
अर्धा किलोमीटर. अगोदर ते म्हणायचे ना ते झोपडपट्टी टाईप शाळा असायची, तशी तुमची शाळा होती का एक नॉर्मल असते तशी?
हां, सुरु सुरुवातीला आम्हाला देवळातच शिकवायचे. आमचं शांतादुर्गेचं देऊळ एक होतं, ते छोटं कोलवाचं याने शिवलेलं असायचं, म्हणजे साकारलेलं असायचं. तिथेच आम्ही बसायचो आणि गुरुजी तिथे शिकवायचे. त्याच्यानंतर मग शाळा बांधली.
ते शाळेत तुमचं शिक्षण केवढ्यापर्यंत झालं, दहावीपर्यंत का
नाही नाही, तिथे आम्ही तिथे मी तीन तिसरीपर्यंतच शिकले. माझं बालपण थोडं गोव्यात आणि थोडं महाराष्ट्रात गेलं.
नंतर कुठे झालं तुमचं?
नंतर तिस तिसरीत असतानाच त्यावेळी माझे काका परागंदा झाले, त्यांच्या पायाला गोळी लागली आणि ते परागंदा झाले. त्याच्यानंतर त्यावेळी मग त्यांना मुलगी झाली. मुलगी झाली तर मला आणि त्यां आपल्या बायकोला आणि मुलीला असं आम्हाला तिकडे नेलं महाराष्ट्रात वाई या ठिकाणी, आणि तिथे मला शाळेत घातली. मग पण काय गंमत झाली, इथे मी तिसरीमध्ये होते, आमचे बाबा गुरुजी चांगलं शिकवायचे. तिथे गेल्यानंतर त्यांना ते शिक्षण अपुरं वाटायला लागलं आणि तिथे मला परत तिसरीमध्येच बसवले.
तिसरीमध्ये.
हो, आणि मग परत माझी परीक्षा वेगळी घेतली एकटीची आणि त्यात मी पास झाले आणि मग परत सुरू झालं.
मग तिकडे दहावीपर्यंत झालं शिक्षण.
नाही, तिथून मग प्राथमिक शिक्षण पाचवीपर्यंत प्राथमिक शाळेत झालं आणि नंतर हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेची कन्याशाळा आहे वाईला.
हां.
अण्णासाहेब कर्वे जे स्त्री स्त्रियांचे सुधारक म्हण म्हणवतात, म्हणजे त्यांनी खूप सुधारणा केली, स्त्रियांनी शिक्षण घ्यावं म्हणून. तर त्यांच्या संस्थेची आमची शाळा होती, हायस्कूल कन्याशाळा. सहावीपासून मला तिथे घातली माझ्या काकांनी आणि तिथे मला खूप छान स्कोप मिळाला सगळ्याच. मला वाचनाची खूप आवड होती आणि वाचायला मिळायला लागलं. चार चौघीमध्ये मला गाण्याची आवड होती, ते शिकायला मिळायला लागलं. अभ्यासातही प्रगती झाली.
गाण्याचा प्रवास कसा सुरुवात झाला? तिकडेच प्रॅक्टिस करत होते की?
तिथे आधी आम्ही कविता वगैरे म्हणायचो, पण खरा गाण्याचा प्रवास माझा नंतरच झाला. लग्न झाल्यानंतर काय झाली मजा, नववीपर्यंत मी शिकले आणि स्वातंत्र्य मिळालं आपल्याला एकसष्ट सालात.
हां.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर माझे काका वडील सगळे परत गोव्यात परतले. परतल्यानंतर त्यावेळी मी नववी नववीमध्ये होते. नववीमध्ये होते तर मग काय, नववीचं वर्ष पूर्ण होईपर्यंत एका नातलगांच्याकडे राहिले मी. नववी पास झाले आणि मग परत आले इकडे. आणि मग मला ते वडील वगैरे म्हणायला लागले, तू पुढे शिक. इथे गा म्हापशाला मला घातले एका स्कूलमध्ये, तर तिथे सगळं इंग्लिश मीडियम, मला काही कळेना. आणि आमची शाळा होती ती मराठी मीडियमची, त्यामुळे मग तिथे पण परत प्रॉब्लेम झाला.
मग माझ्या आणि आता उसगावला जे होते ते काका तिकडे होते.
मग तिकडे तुम्ही नववी आणि दहावी तिकडे केली इंग्लिश मीडियममध्ये?
हो, नाही, म मराठीत.
हां.
तिथून ते तिथेच सोडलं मी, मला इंग्लिशमध्ये काही कळेना म्हणून मी परत आले घरी. घरी आल्यानंतर मला त्या काकाने नेली, मला बाईला नेली परत.
हां.
तिथे ते पशु वैद्य म्हणून पा सर्व्हिसला लागले होते, तर त्यांच्याकडे गेले मी. तिथे मग दहावी झाली. महाबळेश्वर म्हणतात ते आता थंडेचं हवेचं ठिकाण आहे, तिथे त्यांची बदली झाली आणि तिथे माझं एक वर्ष झालं दहावीचं.
हो.
आणि सुट्टीमध्ये घरी आले मे महिन्याच्या. घरी आलं तर लग्नच ठरलं. मग अवघ्या सतराव्या वर्षी लग्न ठरलं. त्यामुळे बाकीचं सगळंच राहिलं, मग गाणं शिकायचं राहिलं, अभिनय करायचं राहिलं, सगळंच राहिलं. आणि खरं गा गाण्याचं माझं तुम्ही आता विचारलं त्याप्रमाणे जवळजवळ तीस बत्तीस वर्षानंतर, लग्न झाल्यानंतर तीस बत्तीस वर्षांनी माझ्या त्या गाण्याला पुढे स्कोप मिळाला.
तुम्ही तुम्ही स हां बोल.
म्हणजे काय झालं, आमचं एकत्र कुटुंब होतं आणि सगळं काय म्हणतात तसं रोजचं हेच वेगळं होतं, दैनंदिनी आमची वेगळीच होती. कारण घरात आमच्या गाई वासरं म्हशी वगैरे तो धंदा होता, कुळागराचं काम होतं, घरातलं सगळं काम, हे असं माझी जाऊ मी असं म्हणून त्यातच आमचा वेळ जायचा. बरं, मुलंही झाली, त्यामुळे मला गाण्याच्या ह्यात कशातच पुढे जायला मिळालं नाही. एक एवन मला वाचनाला सुद्धा काही मिळत नव्हतं, कारण आमच्या गावात वर्तमानपत्रसुद्धा येत नव्हतं. आणि मग काही वर्षांनी प्राथमिक शाळेत एक वाचनालय सुरू केलं आणि ते वाचनालय सुरू केल्यानंतर मला तिथून पुस्तकं आणून वाचायला मिळायला लागली आणि मला परमानंद झाला, कारण लहानपणापासून वाचनाची खूप आवड होती. आणि तुम्ही आता मगाशी म्हटलं मला स्वातंत्र्य समराबद्दल काहीतरी सांगा असं म्हटलं, ते आता सांगू.
सांगा, चालेल.
तर त्यावेळी मी तिसरीमध्ये ज्यावेळी गोव्यात शिकवत होते त्यावेळी आमच्या घरात त्या स्वातंत्र्याच्या ह्याच्याबद्दल सारखी चर्चा चालायची. आमच्या घरात माझे काका, वडील, आज ह्यांना पकडलं, त्या काल त्यांना मारलं, बायकांना असं हे केलं, ह्यासारख्या संवाद चालायचे आणि ते कानावरून जायचं. आणि त्यामुळे मग आपण परकीय सत्तेच्या ह्याच्याखाली आहोत आणि ते लोक आपल्याला खूप त्रास देतात हे मनात घट्ट झालं आणि त्यांच्याबद्दल तिरस्कार उत्पन्न झाला एवढ्याशा माझ्या वयात त्या.
त्याच्यानंतर काय झालं की एकदा माझे मोठे काका सत्याग्रहाला जाऊन सहा सात महिने तुरुंगवास भोगून घरी आले आणि परत त्यांना फसवून म्हणतात तसं घरातून बोलावून नेलं आणि त्यांचा हेतू काहीतरी वेगळा होता. आणि काय केलं, आदल्या दिवशी संध्याकाळी आले ते पोलीस, दो दोन तीन पोलीस म्हणजे इथले स्थानिक पोलीस आणि एक गोरा असे म्हणून आले आणि माझ्या काकांना म्हणायला लागले की अमुक झारखंड म्हणून एक गाव आहे तिथे, तिथलं त्याची वाट आम्हाला माहिती नाही, तुम्ही जरा दाखवा.
हां.
आणि असं संध्याकाळ तिन्ही सांजेच्या वेळेला आले आणि अण्णा म्हणाले, म्हणजे माझे काका म्हणाले, या वेळेला कुठे जाणार तुम्ही, उद्या या, उद्या दाखवतो तुम्हाला. नाही ऐकत नाही झाले, म्हणजे त्यांचा हेतूच वेगळा होता, त्यांना ते पकडूनच न्यायचं होतं. मग काकांच्या ते लक्षात आलं, पण माझ्या काकूनं पण विरोध केला, सगळ्यांनीच विरोध केला की आता ह्या वेळेला तुम्ही जाऊ नका म्हणून. पण ते ऐकेच ना आणि घेऊन गेले त्यांना, जीपमध्ये बसवलं आणि आता तुम्ही वाट दाखवा म्हणून खोटंच सांगितलं आणि विरुद्ध दिशेला घेऊन गेले, म्हणजे जायच्या त्या बाजूला गेलेच नाही.
हां.
आणि पोस्तावर म्हणतात, कोदाळ पोस्तावर म्हणतात, तिकडे घेऊन गेले.
विरुद्ध मार्गाने घेऊन गेले.
म्हणजे ते जवळजवळ दोन तीन तीन चार किलोमीटर असणार तिथून. बरं, आम्हाला सगळ्यांनाच शंका आली की यांनी असं का केलं, काहीतरी हे ह्यांचं हेतू वेगळा आहे, यांना काहीतरी दुखापत करायची आहे किंवा त्यांना मारायचं आहे असं काहीतरी असणं. आम्ही खूप घाबरलो त्यावेळेला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काय झालं, त्या लोकांना आणि बऱ्याच लोकांना तिथे आणून त्यांनी पोस्तावर डांबलेले होते. एका छोट्या जागेत वीस पंचवीस लोकांना आणून तिथे एकत्र डांबलेले होते. म्हणजे मार बडव मारत मारतच आणायचे आणि त्यांना तिथे हे करायचं, त्यांना चहा नाही, पाणी नाही, जेवण नाही, काही नाही. आणि बाहेर धो धो पाऊस, आणि तिथे त्यांना ठेवले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना पणजीला न्यायची तजवीज, परत गाडीत बसवले, काही त्यांना दिलं नाही, चहा पाणी नाही, काही नाही, आणि
नेल्यापासून त्यापर्यंत काहीच दिलं नाही.
काहीच दिलं नाही. गेल्यापासून म्हणजे संध्याकाळी जे नाही त्याच्या आधी थोड्या लोकांना तिथे आणलेले होते. म्हणजे असंच फितुरी करून लोक हे करायचं ना, नावं सांगायचे अमुक तमुक आणि त्यांच्याकडून पैसे मिळवायचे, असे फितुरी लोक, चुगली करणारे लोक होते त्यावेळी. आपले लोक जसे स्वातंत्र्यप्रेमी होते तसे स्वार्थ साधणारे पण लोक होते आणि हे आपले स्थानिक लोक होते आणि हे दुर्दैव आपलं. त्यांनी मग त्यांना नावं सांगितली आणि मग त्याप्रमाणे त्यांनी त्यांना पकडून नेलं आणि देवळाकडे म्हणतात तिथे ते घेऊन आले त्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी.
जवळजवळ साडेआठ नऊ वाजले असतील त्यावेळेला. आणि तिथे ते सगळे लोक, शिपाई, पाकले वगैरे सगळे चहा प्यायला थांबले आणि या लोकांना काहीच नाही. मग अण्णांच्या म्हणजे माझ्या काकांच्या ते लक्षात आलं की हे बरोबर नाही आहे आणि हे आपल्याला बहुतेक मारणारच आहेत, म्हणून मी मेलो तर मी चालेल, पण ह्या शत्रूच्या हातून मी मरणार नाही, या पोर्तुगीजांच्या हातून मी मरणार नाही, असा त्यांनी निश्चय केला. आणि बोट दाखवलं असं की आपल्याला जायचं आहे लघुशंकेला. आणि त्याप्रमाणे त्यांनी जा म्हणायला लागले. ते होतेच तिथे सगळेजण,
म्हणजे हाडात हातात बेडी बीन काय नाही घालायची तर?
काही नव्हती घातली नव्हती, कारण हे बरेच जण होते पोलीस ना, दोन तीन जीप होते त्या, त्यामुळे ते कुठे जाणार नाही तसं त्यांना वाटत होतं.
हो.
पण हे माझे काका जसे ब हे दाखवून बाहेर सरले जायला, बाकीचे पण हे करायला लागले, आम्हालाही जायचं आहे, आम्हालाही जायचं आहे म्हणून जा जा म्हणाले, कारण ते सगळे होतेच तिथे. माझे काका हळूहळू हळूहळू ह्याच्या बाहेर जायला लागले. झुडपं होती, झुडपूच्या झुडपाच्या मागे राहून आणि जरा पुढे गेले आणि जरा पुढे गेले, आणि त्यांना शंका आली, हा पळायच्या सिद्धतेत आहे बहुतेक, याला पकडला पाहिजे, याला नाहीतर मारला पाहिजे, असं त्यांच्या लक्षात आलं. माझ्या काकांच्या पण ते लक्षात आलं की हे आता काहीतरी करणार आहेत. आणि त्यांनी एका पा पाकल्यानं गोळी झाडली, एक दोन तीन गोळ्या झाडल्या आणि तिसरी गोळी काकांच्या इथे अशी पायाला लागली, पायाला लागली आणि रक्त वाहायला लागलं. तसाच पाय घेऊन पलायन केलं त्यांनी.
पळायला.
म्हणजे इतकं जोरात पळले ते की तुम्हाला सांगते, घरात मी आणि माझी काकू अशी खिडकी होती, त्या खिडकीत आम्ही अशा दोघीजणी उभ्या होतो कशाला तरी, आणि ह्याचा आवाज आला ना, बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज आला, आणि बघतो तर एक माणूस असा पळून जाताना दिसला आम्हाला. त्यांच्या अंगात तो आकाशी रंगाचा शर्ट, अजूनसुद्धा डोळ्यासमोर माझ्या येतं ते दृश्य. धो पाऊस पडत होता, डोक्याला एक पंचा बांधलेला होता आणि नेसलेला एक पंचा होता आणि शर्ट. आणि जे ते धावले आहे, गोळी लागून सुद्धा ते जे धावले, मध्ये वहाळ होता, त्या वहाळावरून उड्डाण करून पुढे गेले. वहाळ म्हणजे वाहत इतका तो भरून वाहत होता की प पाऊस खूप पडत होता ना, ते पाणी भरपूर होतं वहाळाला.
हो. हो.
तशा त्यांनी तिकडे पलायन केलं आणि जे त्यांनी कुठून कुठून कुठे गेले ते ते कोणा त्यांना कळायचं हे नाही, कळायला मार्ग नाही, कारण ते नोखे असतात लोक.
हो. हो.
झालं, त्यांचं नात तिथे सोडलं आणि ते त्या बाकीच्यांना घेऊन पणजीला गेले, भरपूर मारबीर घालून हे करून. आणि ह्या काहीतरी दोन चार पोलिसांना तिथे ठेवले त्यांनी, ह्यांचं पुढे काय होईल ते बघण्यासाठी म्हणून. आणि माझे काका तिथून पळत जाऊन बिबा म्हणतात त्या बिब्यातून येऊन असे करमळीला गेले. करमळीला त्यांचा एक मित्र होता देसाई म्हणून, गणपत देसाई म्हणून, त्यांच्या शेतात गेले. तिथे त्यांना बघितले त्यांनी, शेतातली कामं चालू होती त्यावेळेला. आणि झालं सगळं, त्यांनी त्यांना भर पावसात भारताच्या हद्दीत सोडलं. मी मधलं काही जास्त आता सांगत नाही, कारण मी माझं लेखामध्ये ते लिहिलेलं आहे सगळं.
हां.
भरलेली नदी होती, त्या नदीवरून एक मोठं झाड पडलेलं होतं आडवं असं, कारण त्यांना जाता येत नव्हतं तिकडे, कसं जाणार एवढी भरलेल्या नदीतून. पण देवाची त्यांना साथ होती असं म्हणायला हवं, म्हणूनच ते झाड दिसलं त्यांना आणि त्या झाडावरून त्यांनी हळूहळू हळूहळू जाऊन भारतीय हद्दीत पाऊल ठेवलं आणि ते गेले. तिथे त्यांच्या कणकुंबी म्हणतात ना, तिथे त्यांच्या ओळखीचा एक मित्र होता, त्यांच्याकडे गेले.
आणि इकडे तुम्ही इकडे पुढे काय झालं मुंबईच्या इकडे कण कर
हां, इकडे काय झालं, आम्ही सगळे घाबरलेलोच होतो. आमच्या घ घराभोवती रात्रीचा पहारा असायचा, म्हणजे आमच्या गोठ्यातून असे गोल पाच सहा जण असे हे राहायचे पोलीस शिपाई, खाडखाड बूट वाजवत रात्री अपरात्री दारं गडगडावायची, हे करायचं, म्हणजे आम्हाला घाबरवायचं किंवा ते रात्रीचं येतात की काय भेटायला आम्हाला, असं त्यांना वाटायचं. असे बरेच दिवस गेल्यानंतर खरेच काका आम्हाला भेटायला येत होते धनगराचा वेश घेऊन, म्हणजे अंगावर कांबळ, डोक्याला पंचा, आणि त्यांचा वर्ण जरा काळा सावळाच होता ना, त्यामुळे त्यांना ते कसं काय त्यांचं दैवाचीच साथ होती म्हणायला हवं.
हां.
आणि ते येऊन आम्हाला भेटून जात होते. पुढे काय झालं, ते हाती आपल्याला लागत नाही असं त्यांना त्यांची पक्की हे झाली. मग ते मी शाळेत जात होते त्यावेळेला, शाळेत जात होते तर मला येऊन रोज रोज सतवायचे. काय करायचं त्याने, फुसलावून फुसलावून बाहेर न्यायचं आणि तुला मी फ्रॉक आणून देतो, तुला चॉकलेटी देतो, तुला छानशी चप्पल आणून देतो, आणि काय असं लहान मुलांना जसं हे करतात फुसलावतात तसं, आणि तू सांग बाबी काका घरी येतात, कधी येतात, कसे येतात ते सांग आम्हाला.
हो.
पण मी सांगायचं त्यांना ते घरी येत नाहीत आणि मी तुम्हाला काही सांगणार नाही, तुम्ही वाईट लोक आहात, माझ्या काकांना तुम्ही पकडून नेलेलं आहे, मी काही सांगणार नाही तुम्हाला, असं म्हणून त्यांना मी उलट सांगायचे. असं रोज जवळजवळ आठ दहा दिवस त्यांनी असं केलं मला. आणि एक दिवशी काय केलं, असं सांगता सांगता मला जीपीत बसवलं. जीपमध्ये बसवल्यानंतर त्या कोदाच्या रस्त्यानं जीप हाका हे करू लागले, हाकू लागले. मग मी घाबरले खूप, म्हणजे हे आता माझं काय बरं वाईट करतील की काय, आपल्याला भीती वाटते ना लहान वय असल्यामुळे, मोठंसुद्धा वय असलं तरी असं आपल्याला अनुभव नसतो तसा कधी.
हो. भीती वाटतेच आहे.
मग त्यांचे हे कळली मला, हे म्हटलं माझं काहीतरी बरं वाईट करतील किंवा काय काय कळलं मला, भीतीच खूप वाटली मी. आणि त्या भीतीच्या यात मी खाली जिपीतून उडी मारून सोडली.
डायरेक्ट मारली उडी?
हो, डायरेक्ट उडी रस्त्यावर मारली. रस्त्यावर उडी मारली आणि धावत येऊन भावे मास्तरांच्या पायाला अशी मिठी घातली.
ते भावा मास्टर कुठे होते त्यावेळी?
भावे.